तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. वक्फ विधेयकातील चौदा सुधारणांना मान्यता, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. विधेयकाचा मार्ग मोकळा, संसदीय समितीच्या सर्व शिफारसींचा समावेश, सुधारणांवर केंद्रीय मंत्रिमंडळाची मोहर. अखेर नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटला, थेट दिल्लीतून महाजन यांच्या नावावर शिक्कामोर्तब. एस टी बसेस व स्थानकातही उभारणार सीसीटीव्हीचे जाळे, उच्चस्तरीय बैठकीत निर्णय. परिवहन विभाग अलर्ट मोडवर, महिला सुरक्षा रक्षकांच्या संख्येत वाढ करणार, एजन्सींना निर्देश. महिला प्रवाशांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य, मंत्री सरनाईक यांची माहिती. शरद पवारांच्या दोन मोठ्या नेत्यांना सरकारकडून पीए, पगारही होता सरकारच्या तिजोरीतून. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि नेते उत्तम जानकर यांना सरकारकडून पीए देण्यात आल्याचे समजते. सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणी बीड मकोका न्यायालयात चार्जशीट, चौदाशे पानांचे दोषारोपपत्र ऐंशी दिवसात दाखल. प्रत्येकाला पेन्शन, केंद्र सरकार युनिव्हर्सल पेन्शन स्कीम आणण्याच्या तयारीत. पोलिसांचे आडनाव नकोच, मिळेल पहिल्या नावाची नेमप्लेट, एक मार्चपासून याची अंमलबजावणी होणार. मुख्यमंत्री कार्यालयावर हल्ला करण्याची धमकी, पाकिस्तानी नंबरवरून मुंबई पोलिसांना मेसेज. फक्त एक लाख दुकानांच्या पाट्या मराठीत, मुंबई महापालिकेचे सर्वेक्षण, आठ लाख पाट्यांची झाडाझडती बाकी. लाल मिरचीचे भाव चाळीस टक्क्यांनी गडगडले, किलोमागे वीस ते दोनशे पन्नास रुपयांनी स्वस्त. दक्षिण कोरियन कंपनी नागपुरात एक हजार सातशे चाळीस कोटींची गुंतवणूक करणार, मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत सामंजस्य करार. काश्मीर प्रश्नी भाष्य करण्याची पाकिस्तानची लायकी नाही, संयुक्त राष्ट्रसंघाच्या परिषदेत भारताने फटकारले. चव्वेचाळीस कोटी रुपये द्या अन अमेरिकन नागरिकत्व घ्या, श्रीमंतांसाठी ट्रम्प यांची को गोल्ड कार्ड योजना. पाक बांगलादेश सामना पावसामुळे रद्द, एकही विजय न मिळवता यजमान संघाने घेतला स्पर्धेचा निरोप. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.